Mumbai महानगरपालिकेसाठी ठाकरेंच्या शिवसेना गटनोंदणीवेळी अनुपस्थितीत असलेल्या नवनिर्वाचित नगरसेविका डॉक्टर सरिता म्हस्के मध्यरात्री पुन्हा पक्षाच्या संपर्कात आल्या. काल दिवसभर त्यांना पक्षाकडून संपर्क साधण्याचा प्रयत्न सुरू होता. त्यानंतर मध्यरात्री ठाकरे यांच्या शिवसेनेचे आमदार मिलिंद नार्वेकर यांच्या निवासस्थानी त्या दाखल झाल्या. मुंबईतील प्रभाग एकशे सत्तावन्न मधून सरिता म्हस्के शिवसेना ठाकरे गटाच्या तिकिटावर निवडून आल्या होत्या. मात्र त्यानंतर त्या not reachable झाल्या. त्या शिंदेंच्या शिवसेनेच्या संपर्कात असल्याच्या देखील चर्चा सुरू झाल्या. मात्र आता त्या पुन्हा ठाकरेंच्या संपर्कात आल्यात. दरम्यान नेमकं काय घडलं होतं याचं स्पष्टीकरण त्या स्वतः देणार आहेत. कल्याण डोंबिवली महापालिकेमध्ये मोठ्या घडामोडी घडताना दिसत असून ठाकरेंचे सात नगरसेवक आता मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत आहेत. भाजप आणि शिंदेंच्या शिवसेनेकडून आमच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला जातोय. कोणताही सन्मानजनक प्रस्ताव आल्यास आम्ही त्यावर विचार करू, असं मोठं वक्तव्य ठाकरेंचे गटनेते उमेश बोरगावकर यांनी केलंय. या ठिकाणी महापालिका निवडणुकीत शिवसेना ठाकरे गटाने मनसेसोबत युती करून निवडणूक लढवली. त्यामध्ये त्यांचे अकरा आणि मनसेचे पाच नगरसेवक निवडून आले. परंतु शिवसेना शिंदे गटाने ठाकरेंचे चार नगरसेवक गळाला लावल्याने ठाकरेंकडे सात नगरसेवक शिल्लक राहिले. या सात नगरसेवकांनी त्यांच्या गटाची नोंदणी केली आणि उमेश बोरगावकरांना गटनेते म्हणून घोषित केलं. महापालिका निवडणुका झाल्यानंतर आता जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीतही दोन्ही राष्ट्रवादी एकत्र लढणार आहे. शक्य त्या ठिकाणी घड्याळाच्या चिन्हावर तर शक्य त्या ठिकाणी तुतारी चिन्हावर ही निवडणूक लढवली जाणार आहे. असं असलं तरी पुण्यातील बारामती आणि दौंडमध्ये मात्र शरद पवारांच्या गटाला एकही जागा सोडण्यात आली नाहीये. या दोनही तालुक्यात अजित पवारांचे उमेदवार लढणार आहेत. बारामतीमधून जिल्हा परिषदेच्या तीन तर पंचायत समितीच्या सहा जागा शरद पवारांच्या पक्षाने मागितल्या होत्या. मात्र त्यापैकी एकही जागा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी शरद पवारांच्या पक्षाला दिलेली नाही. त्यामुळे शरद पवारांचा पक्ष काय करणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. पुणे जिल्हा परिषद निवडणुकीसाठी मतांची विभागणी होऊ नये यासाठी काँग्रेस व वंचित बहुजन आघाडी या दोनही पक्षांनी अधिकृत आघाडी केली आहे. दोनही पक्षांशी एकमेकांशी चर्चा करून त्या त्या ठिकाणी उमेदवारी देण्याचाही निर्णय घेण्यात आला. जिल्हा परिषदेच्या त्र्याहत्तर जागा व पंचायत समितीच्या एकशे शेहेचाळीस जागांवर ही आघाडी एकत्रित निवडणूक लढवणार आहे. आघाडी करताना दोनही पक्षांच्या तालुकाध्यक्षांशी चर्चा झाली असून त्यांनी स्थानिक पातळीवर उमेदवार ठरवलेत. तसेच दोन्ही पक्षाच्या जिल्हाध्यक्षांनी त्यास मान्यता दिली आहे. नामांकन पत्र दाखल केल्यानंतर या आघाडीची आकडेवारी जाहीर करण्यात येणार असल्याचं देखील नमूद करण्यात आलंय. काँग्रेस व वंचित बहुजन आघाडी या दोनही पक्षांची आघाडी आता झाली असून दोनही पक्षाचे कार्यकर्ते निवडणुकीच्या प्रचाराला लागले. गेल्या कित्येक महिन्यांपासून भाजपत प्रवेश करणार असल्याच्या चर्चा सुरू असलेले शिवाजी सावंत यांना मोठी लॉटरी लागली आहे. शिवसेना नेते तथा आमदार तानाजी सावंत यांचे बंधू शिवाजीराव सावंतांच्या छातीवर अखेर कमळ लागले.
जिल्हा परिषद निवडणुकांसाठी त्यांचा मुलगा पृथ्वीराज यांना भाजपकडून उमेदवारी देण्यात आली आहे. त्यामुळे गेल्या काही महिन्यांपासून चर्चेत असलेला शिवाजी सावंत यांचा भाजप प्रवेश रखडला असला तरीही त्यांना ऐनवेळी जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकांसाठी भाजपकडून तिकीट देण्यात आले. त्यामुळे तानाजी सावंत यांना हा मोठा धक्का मानला जातोय. लातूर जिल्ह्यातून एक धक्कादायक बातमी समोर येते. वडिलांना आगामी जिल्हा परिषदेचे तिकीट पक्षाकडून नाकारण्यात आल्याने पक्षाचे कार्यकर्ते मधुकर एकुरकर यांच्या पुत्राने किळसवाणा प्रकार केल्याचं समोर आलंय. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार संजय बनसोडे यांच्या स्थानिक कार्यालयाबाहेर मधुकर एकुरकर यांनी पक्ष नेतृत्वाकडून आपल्यावर अन्याय झाल्याचा आरोप करत आपला निषेध नोंदवला. मात्र याचवेळी त्यांचे पुत्र नितीन एकुरकर यांनी बनसोडे यांच्या कार्यालयाबाहेर लघुशंका करून आपला राग व्यक्त केला. तर उदगीरच्या निदेबन जिल्हा परिषद निवडणुकीत तिकीट मागणाऱ्या मधुकर एकुरकर यांच्या समर्थकांचा दावा आहे की वर्षानुवर्ष तळागाळात समर्पित काम करूनही पक्षाने त्यांना बाजूला केलं. राज्याच्या किमान तापमानात वाढ झाल्याने गारठा कमी झाला. काही प्रमाणात ढगाळ हवामान आणि कमाल तापमानात झालेल्या वाढीने उकाडा जाणवतोय. आज किमान तापमानात वाढ कायम राहून अंशतः ढगाळ हवामानासह काही ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. मुंबई, पुण्यासह अनेक जिल्ह्यात तापमानात वाढ होऊन उकाडा जाणवतोय. राज्यात कालपासून गारठा कमी झाला असून आज देखील किमान तापमानातील वाढ कायम आहे. शिवाय अंशतः ढगाळ हवामानाची शक्यता आहे. तसंच उत्तर महाराष्ट्रातील काही ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तवलाय. त्यामुळे नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन करण्यात आलंय. राजस्थानच्या जैसलमेर महामार्गावरील मुलानाडा रॉयल्टी चेकपॉईंटजवळ ट्रक आणि बसचा मंगळवारी रात्री अपघात झाला. देवदर्शनाहून येताना सत्तेचाळीस प्रवाशांनी भरलेली बस आणि टँकरची जोरात धडक झाली. या अपघातामध्ये चार जणांचा जागीच मृत्यू झाला तर चोवीस जण जखमी झालेत. हा अपघात इतका भयंकर होता की एका प्रवाशाचा पाय तुटला तर दोन प्रवाशांची प्रकृती गंभीर असल्याचं सांगण्यात येते. दरम्यान अपघातानंतर महामार्गावर वाहतूक कोंडी झाली होती. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत जखमींना रुग्णालयात दाखल केलं तर अपघातग्रस्त वाहन बाजूला करून वाहतूक सुरळीत केली. एस आय आरच्या वैधतेवरील युक्तिवाद ऐकताना सर्वोच्च न्यायालयाने निवडणूक आयोगाला फटकारलंय. न्यायालयाने कठोर शब्दात आयोग आपले अधिकार मनमानीपणे वापरू शकत नाही असं सांगितलंय. न्यायालयाने निवडणूक आयोगाला कायद्याच्या वर मानलं पाहिजे का आणि ते नियमांचं पालन न करता निर्णय घेऊ शकतात का असा खोचक प्रश्न विचारलाय. तसेच कोणत्याही संवैधानिक संस्थेला बेलगाम घोड्यासारखं वागवण्याची परवानगी दिली जाऊ शकत नाही असंही न्यायालयाने म्हटलंय. स्वित्झर्लंडमधील दावोसमध्ये जागतिक आर्थिक मंचाच्या वार्षिक बैठकीदरम्यान अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी अमेरिका ग्रीनलँडला जोडण्यासाठी बळाचा वापर करणार नसल्याचं स्पष्ट केलंय. त्यासोबतच केवळ अमेरिकाच या खनिज समृद्ध बेटाचे रक्षण करू शकते असा दावा देखील त्यांनी केला. अमेरिका आणि युरोपमधील वाढत्या भूराजकीय तणावाच्या केंद्रस्थानी ग्रीनलँडचा मुद्दा आहे. दरम्यान या ग्रीनलँडच्या मुद्द्यावर कोणी नाही म्हटलं तरी आम्ही ती गोष्ट कायम लक्षात ठेवू असं म्हणत त्यांनी एक प्रकारे इशारा देण्याचा प्रयत्न केलाय.